शेतकरी मित्रांनो नमस्कार. रहाणे ॲग्रो बायोटेकच्या वतीनं मी आपणा सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आपण चर्चासत्र आणि बागांची व्हिजिट या दौऱ्यादरम्यान या ठिकाणी मी 15 तारखेला 11 वाजता असणार आहे टेंभुर्णी या ठिकाणी, त्याचबरोबर कुर्डवाडी या ठिकाणी असणार आहे साधारणतः 2 वाजता आणि संध्याकाळी पंढरपूर या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी 16 तारखेला सोनाळ फाट्याला या ठिकाणी आपण असणार आहोत 12 वाजता बरोबर. त्याचबरोबर त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता सोनंद या ठिकाणी चर्चासत्र आहे, तर त्या ठिकाणी आपण शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं. मी येणार आहे, आपणही यावं. या ठिकाणी MK कृषी उद्योग समूह सोनंद यांच्या वतीनं या ठिकाणी यांचा जो काही वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्ताने लकी ड्रॉ पण त्या ठिकाणी ठेवलेला आहे, तर त्या ठिकाणी मी 5 वाजता पोहोचतोय. त्याचबरोबर माझ्याबरोबर सुशांत सुर्वे, बाबासाहेब इले, सोएब रशीद मुलानी, महेश वामन काशी, श्रीमंत बाबासाहेब कुटे, अशोकराव विठ्ठल शिंदे आदी मान्यवर पण या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तर भेटूया 16 तारखेला 5 वाजता सोनंद या ठिकाणी. 17 तारखेला पाचोड बीड बायपास म्हणजेच औरंगाबाद एरिया आणि बीडचा एरिया, तर पाचोड बीड बायपासला मी या ठिकाणी असणार आहे 11 ते 12 वाजता. ज्याही शेतकऱ्यांना या ठिकाणी मला त्या ठिकाणी भेटायचं आहे, डाळिंब आणि इतर पिकाविषयी तुम्हाला काही शंका विचारायच्या असेल तर तुम्ही नक्की भेटू शकता, तर नक्की या.